आज आपण घरच्या घरी श्रीखंड आणि आम्रखंड कसा तयार करायचा ते बघणार आहोत. फॅक्टरीमध्ये ज्या पद्धतीनं आम्रखंड आणि श्रीखंड बनवलं जातं तीच पद्धत मी इथे आपल्याला दाखवणार आहे. चला तर मग पाहूयात आजचा व्हिडिओ. आज आपण घरच्या घरी श्रीखंड आम्रखंड कसं बनवायचं ते बघणार आहोत. तर मी त्यासाठी हे दही घेतलेलं आहे. हे माझं घरी लावलेलं विरजण आहे. तुम्ही विकतचं देखील दही घेऊ शकता. हे पहा, घरी लावलेलं आहे. आणि आता आपण तुम्हाला जर असं वाटत असेल की चक्का आंबट होऊ नये तर तुम्ही यामध्ये एक चमचा साखर घालू शकता. आता हे दही ना आपण एका कॉटनच्या कपड्यामध्ये घेऊन नितळत ठेवायचं आहे. यासाठी मी हे एक पातेलं घेतलेलं आहे आणि हे एक कॉटनचं कापड घेतलेलं आहे. हे पहा, शक्यतो सफेदच घ्या. आपण हे असं पातेल्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आता या पातेल्यामध्ये आपण हे जे दही घेतलेलं असतं ते दही घालायचं आहे. हे कापड एकत्र करायचं आहे पहा, आणि इथे गाठ मारायची आहे किंवा तुम्ही धाग्याने बांधू शकता. हे पहा, मी आता इथे गाठ मारलेली आहे आणि हे कसं एक्स्ट्रा पाणी निथळते पहा. तर आपण आता हे एका उंच ठिकाणी नळाला किंवा एखाद्या कपबोर्डला क्लिप लावून तुम्ही असं नितळत ठेवायचं आहे. आता दही बांधून मी ह्या रॅकला इथे अडकून ठेवणार आहे. तर हा एक हुक आहे आणि हा हुक मी इथे लावणार आहे. आणि आता इथे आपण दही बांधले ते अडकवणार आहे. हे पहा, आता इथे हे असं अडकवायचं आणि हे एक्स्ट्राचं कापड मी ठेवणार आहे. तर असं आपण हे नितळत ठेवायचं आहे. किती वेळ ठेवायचं तर ते दह्यामध्ये किती पाणी आहे त्याच्यावर अवलंबून राहील. फक्त आपण कोरडं झालं पाहिजे आतमधलं जो पण चक्का बनणार आहे तो, तिथपर्यंत आपण हे नितळून घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं वाटतं की अशा पद्धतीने ठेवून लवकर चक्का होणार नाही किंवा नितळ जाणार नाही पाणी, तर आपण काय करायचं, हे आता दुसऱ्या पद्धतीने दाखवते. तर हे आपण असं बांधून घेतलेलं आहे दही, हे असं एका चाळणीमध्ये ठेवायचं. खाली मी पातेलं ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती एक प्लेट ठेवायची किंवा तुम्ही वजन जर डायरेक्ट ठेवत असाल तरी चालेल. आणि आपण ह्याच्यावरती मी आता हा खलबत्ता ठेवणार आहे, छोटा आहे. तुम्ही तुमच्याकडे जे पण वजन असेल ते ठेवू शकता आणि अशा प्रकारे ते पाणी निथळल्यास मदत होईल. आपण आता हे खोलूयात. हे पहा, कसा गोळा बनलेला आहे, एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे. तर आपण आता हे एका बाउलमध्ये मी काढून घेते. आपला हा एवढा चक्का निघालेला आहे. आता आपण हा चक्का मोजूयात, कारण जेवढा चक्का असेल तेवढीच आपल्याला साखर घ्यायची आहे.
साखर मोजून घेताना क्रिस्टलवाली साखर मोजायची आहे, बारीक केलेली साखर नाही मोजायची.
एक सपाट बाउल हे चक्का आहे आपला. ही साखर मी एवढंच साखर घेतली आहे, ती बारीक करून एवढी झालेली आहे. तर आपण आता काय करणार आहोत, तर हे जे चक्का निघालेला आहे ना, त्या चक्क्याचे आपण दोन भाग करूया.
आज आपण केसर पिस्ता श्रीखंड आणि आम्रखंड असे दोन प्रकारचे श्रीखंड बनवणार आहोत.
मी दोन भाग केलेले आहेत चक्क्याचे. आता आपण बघूया. आता हे दोन्ही प्रकारचे एक आम्रखंड आणि दुसरा केसर पिस्ता बनवण्यासाठी आपल्याला आता काय काय लागणार आहे, तर आम्रखंडसाठी आंबा लागणार आहे. केसर पिस्ता करायचा असेल श्रीखंड तर मी या केसरच्या काड्या एक तास अगोदर कोमट दुधात भिजत घातलेल्या आहेत. कसा छान कलर आलेला आहे पहा. आणि पिस्तासाठी मी हे 4 पिस्ते एक तासापूर्वी भिजत घातलेले आहेत. आता याच्यावरच्या साली मी काढणार आहे. ड्रायफ्रूट्स थोडे घेतलेले आहेत, त्याच्यावरती थोडेसे चारोळे घ्यायचे आहेत. तर आपण आता सुरुवात करूया. मी इथे तुम्हाला एक टीप देऊ इच्छिते. आपण केसर पिस्ता श्रीखंड बनवणार आहोत, याचा अर्थ असा नव्हे की फक्त आपण याच्यामध्ये केसर आणि पिस्ता घातला म्हणजे झालं, तर त्यासाठी वेगळी प्रोसिजर असते. ते कसं बनवायचं हे महत्त्वाचं असतं. आणि राहिली गोष्ट आम्रखंडची, आम्रखंडमध्ये नुसता आंब्याचा ज्यूस घातला म्हणजे आम्रखंड होतो असं नाही. आपण
समजा फ्रेश फ्रूट श्रीखंड बनवायचा आहे तर त्यामध्ये फ्रेश फ्रूट्सचे पीसेस टाकल्यानंतर ते फ्रेश फ्रूट श्रीखंड होतं असं नाही, त्यासाठी वेगळी प्रोसिजर असते आणि तीच प्रोसिजर मी तुम्हाला आता सांगणार आहे.
आपण पहिल्यांदा केसर पिस्ता श्रीखंड बघूया. तर आपण हे आज जे आपण चक्का काढून घेतलेला आहे तो आपण
जसं पुरण करतो ना तसं करून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये अशा गाठी राहत नाहीत. आणि थोडासाच माझा आता हा चक्का आहे म्हणून मी गाळणं घेतलेलं आहे.
चक्का जास्त असेल तर पुरणात पुरणपात्रसुद्धा घेऊ शकता. हे पहा, आपल्याला असा एकदम स्मूथ चक्का पाहिजे आहे म्हणून तो असा गाळून घ्यायचा. हे पहा, आपण बघूया कसा चक्का आलेला आहे खाली. हे पहा, तर अशा प्रकारे आपण हा सगळा चक्का असा छाननीने छानून घेणार आहोत. आपण बघताय मी आता चक्का सगळा गाळून घेतलेला आहे, एकदम स्मूथ आहे आता हा. याच्यामध्ये आता कसल्याच गाठी नाही आहे. तर आपण पहिल्यांदा केसर पिस्ता बनवायला घेऊया. तर त्यासाठी आपण हे केसर भिजत घातलं होतं आणि हे पिस्ते देखील भिजत घातले होते, ते मी कापून घेतलेले आहेत, हे पहा. तर आता काय करायचं आहे, आपण एका पातेल्यामध्ये हे जे दूध आहे ना, दुधामध्ये आपण केसर घातलं होतं ते दूध घ्यायचं आहे. आणि आपण ही जी साखर घेतली होती साखर, त्यामधली थोडीशी साखर यामध्ये घालूया. आपल्याला यामध्ये साखर घालायचीच आहे, त्यामुळं थोडीशी यामध्ये घालूया. आणि हा जो पिस्ता आहे ना, थोडासाच शिल्लक ठेवायचा आणि त्यामध्ये घालायचा. आणि आपण आता हे थोडंसं आटवून घेणार आहोत.
आपण हे पिस्ता आणि केशरचं दूध आटवून घ्यायचं आहे. मी गॅसवरती हे आटवण्यासाठी ठेवलेलं आहे. ही स्टेप महत्त्वाची आहे. असं केल्याने पिस्त्याचा फ्लेवर त्यामध्ये उतरतो आणि असंच फॅक्टरीमध्ये बनवलं जातं.
केसरचं दूध हे आटलेलं आहे. आपण आता चक्क्यामध्ये हे ओतूयात आणि चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि याच्यामध्ये आता आपण साखर घालूयात. अर्धी साखर घालायची आहे, कारण आपण चक्का अर्धा अर्धा केला होता. तुम्हाला जर कमी गोड पाहिजे असेल तर तुम्ही कमी घालू शकता. मी पण एवढीच घालते, थोडीशी कमीच घालते. आता आपण हे सगळं मिक्स करायचं आहे. ती साखर चांगली मिसळायची आहे चक्क्यामध्ये. हे पहा किती मस्त कलर येतोय.
आपलं हे श्रीखंड अगदी विकतच्यासारखं होतं, कोणाला पटणारच नाही की तुम्ही हे घरी बनवलं आहे. अशा प्रकारे हे तुम्ही अवश्य करून पहा.
हे पहा मी आता चांगलं मिक्स केलेलं आहे. किती मस्त दिसते पहा, अजिबात गाठी नाहीत राहिलेल्या आहेत. आपण ते चक्का गाळून घेतला होता त्यामुळे. तर आपण थोडेसे आता हे पीसेस घालूया, नंतर डेकोरेशन करायला थोडे ठेवूयात. थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूयात आणि थोडीशी वेलची पूड घालूया. वेलची पूड शेवटी नेहमीच शेवटी घालायची. आता हे चांगलं आपण पुन्हा मिक्स करून घेऊया.
हे आपलं केसर पिस्ता श्रीखंड तयार आहे. आपण डेकोरेशन दोन्ही एकदम करूया. आता आपण आम्रखंड बनवणार आहोत, तर त्यासाठी हा चक्का घेतलेला आहे आपण आणि मी हा आंबा आता कापून घेणार आहे. आपला हा चक्का थोडा आहे, त्यामुळं मी त्यामधला थोडाच भाग घेणार आहे. आता आपण क्यूब्स करायचे आहेत ह्याच्या.
अशा प्रकारे तुम्ही सीझन वाईज श्रीखंड बनवू शकता. स्ट्रॉबेरी श्रीखंड, मिक्स फ्रूट श्रीखंड.
आपण आता या क्यूब्स काढून घेणार आहोत.
आम्रखंड बनवताना श्रीखंडमध्ये तुम्ही जर आंब्याचा रस घातला तर आम्रखंड हे पातळ होतं, मग फ्रीजमध्ये ठेवावं लागतं. माझ्या पद्धतीने केलं तर तसं अजिबात होत नाही. आम्रखंड आपण थोडंच बनवणार आहोत, त्यामुळं मी आता प्लेटमध्ये घेतलेला आहे तेवढाच आंबा यामध्ये घालणार आहे.
हे पहा, मी आंब्याच्या काही फोडी करून घेतल्या होत्या, तर ह्या फोडी मी अशाच ठेवलेल्या आहेत आणि अर्ध्या फोडी मी ज्या ह्याच्यात आपण चक्का स्ट्रेन करून घेतला त्या ह्याच्यातून आपण ह्या फोडी देखील करून घ्यायच्या आहेत. ह्याच्यामध्ये देखील काही लम्स राहिले नाही पाहिजे, जसे आमरसामध्ये आपल्या राहतात तसे राहिले नाही पाहिजेत. हे पहा, असा ज्यूस आला पाहिजे. हे पहा, मी क्रश करून घेतलेले आहेत फोडी, एवढा ज्यूस निघालेला आहे. मी इथे आपल्याला एक टिप देऊ इच्छिते. आपण हे आम्रखंड करतो आहोत, रिअल फ्रूट्सचे श्रीखंड जेव्हा करतो आपण त्यावेळी हीच तुम्ही प्रोसिजर अप्लाय करा, कारण नुसते फ्रूट्स घातले म्हणजे ते रिअल फ्रूट श्रीखंड होत नाही. तर तुम्ही या ठिकाणी बटरस्कॉच देखील घेऊ शकता. बटरस्कॉचच्या क्यूब्स येतात त्या घेऊ शकता. यामध्ये वेगवेगळे फ्रूट्स घालू शकता, अननस, चिक्कू, मँगो, बनाना. तर ते फ्रूट्स कट करून मी आता ज्या प्रकारे हा रिअल मँगो आम्रखंड दाखवते त्या पद्धतीने तुम्ही मिक्स फ्रूट श्रीखंड बनवायचा आहे. तर हा आपण एवढा पल्प काढलेला आहे, याच्यामध्ये अजिबात केसर नाहीच आहे आंब्याचं, आपण हा देखील गाळून घेतलेला आहे. तर मगाशी आपण ज्या पद्धतीने केलं तेच पातेलं मी घेतलेलं आहे आणि यामध्ये थोडीशी आपण साखर घालणार आहोत. थोडीशी साखर घालायची आहे आणि हा जो पल्प आपण काढून घेतलेला आहे हा पल्प देखील घालायचा आहे. ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. आता आपण काय करणार आहोत, यामधले थोडेसे क्यूब्स आहेत ना ते यामध्ये घालायचे आहे आणि आपण आता हे गॅसवरती शिजवून घेणार आहोत. मी गॅस चालू केलेला आहे, हे पहा.
थोड्याशा शिजवून एवढ्यासाठी घ्यायचं कारण जे पण तुम्ही फ्रूट्स घालाल ते थोडेसे सॉफ्ट होतात. फक्त चक्क्यामध्ये फ्रूट्स घातल्यामुळे तो फ्रूट्स श्रीखंड होत नाही. तर असं थोडंसं तुम्ही साखरेच्या पाकामध्ये, आता आम्रखंड आहे म्हणून मी आमरस घेतले, आंब्याचा ज्यूस घेतलेला आहे. इतर वेळेला तुम्ही साखर घ्यायची आणि त्याच्यामध्ये रिअल फ्रूट्सचे क्यूब्स टाकायचे आहेत, तुकडे टाकायचे आहेत. आणि आपण ह्याच्यामध्ये थोडंसं आटवून घ्यायचं आहे, कारण इतकं पातळ जर आपण घातलं तर आपलं श्रीखंड पातळ होईल. हे थोडंसं आटवून घ्यायचं आहे. आम्रखंडचा हा ज्यूस यामधला असा आटलेला आहे. आपण आता गॅस बंद करूयात. आपण आता यामध्ये घालूयात. ही आहे परफेक्ट रेसिपी. तुम्ही मिक्स फ्रूट श्रीखंड करा तर हे अशा पद्धतीनं करायचं आहे. फक्त क्यूब्स घालायच्या आणि चक्का हलवून साखर घालून हलवायचा ही रेसिपी नाही आहे. तर खरा आम्रखंड हा असा करायचा. आपण आता हे मिक्स करूया. त्यामध्ये पण आंब्याच्या फोडी ठेवलेल्या आहेत, घातलेल्या आहेत, त्या मध्ये मध्ये लागतील खाताना.
इलायची फ्लेवर श्रीखंड करताना तुम्ही इलायची पूड आणि इलायचीचे दाणे घालून असं शिजवायचं आहे, मस्त होतो.
आपण आता यामध्ये साखर घालूयात. थोडी कमीच साखर घालणार आहे मी. तुम्हाला गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त घालू शकता. तर आता ही साखर मिक्स करूयात.
आंबा गोड असतो त्यामुळे तुम्ही थोडं साखरेचं प्रमाण कमी केलं तरी चालेल.
तर यामध्ये साखर मी व्यवस्थित हलवून घेतलेली आहे. पहा, एकदम एकजीव झालेला आहे. आपले यामध्ये मँगोचे पीसेस देखील आहेत, हे पहा. आता आपण याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड घालूया. तुम्ही स्किप केली तरी चालेल, कारण मँगोचाच तुम्हाला फक्त स्वाद पाहिजे असेल तर तुम्ही स्किप करू शकता वेलची पावडर. मी चांगलं हलवते. आपल्या ह्या मँगोच्या क्यूब आहेत, ते पहा मध्ये मध्ये दिसत आहेत. हलवते चांगलं. आणि आपलं आता हे श्रीखंड तयार आहे, आम्रखंड आणि केसर पिस्ता श्रीखंड. आपण आता हे एका बाउलमध्ये वेगवेगळं काढूयात. आपण आता पहिल्यांदा केसर पिस्ता श्रीखंड काढणार आहोत. हे पहा, वाव, मस्त झालेला आहे.
तुम्ही सीझन वाईज श्रीखंड बनवू शकता. Strawberry shrikhand, pineapple shrikhand, mix fruit shrikhand.
तर आपण आता याला थोडंसं डेकोरेट करूयात. थोडे हे पिस्त्याचे काप आपण ठेवले होते, पिस्ता घालूयात थोडा, थोडे ड्रायफ्रूट्स. तर हे आहे केसर पिस्ता श्रीखंड, तुम्ही अवश्य ट्राय करा. आता आपण आम्रखंड एका बाउलमध्ये काढूयात. पहा, मस्त क्यूब्स आहेत आपल्या यामध्ये आंब्याच्या. खूप छान झालेला आहे श्रीखंड आणि एकदम परफेक्ट रेसिपी आहे. तुम्ही ह्याच रेसिपी अवलंब करा आणि रिअल फ्रूट आम्रखंड बनवू शकता. रिअल फ्रूट श्रीखंड. ह्याच्यावरती ड्रायफ्रूट्स न घालता आपण हे जे मँगोचे फोडी ठेवल्या होत्या त्या ठेवूयात.
तुम्हाला आम्रखंडमध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता. तर हे आपलं आम्रखंड आता तयार आहे.
आपली ही रेसिपी आता पूर्ण झालेली आहे. हे पहा, आपण आता टेस्ट करूयात आपलं श्रीखंड कसं झालंय पाहूयात. हे पहा, मस्तच. आता हे पाहते मी. वाव.
तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली का ते मला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.